नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्याच्यामुळे आज आपण बनवूयात उपवासाचे धिरडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी वरईचे तांदूळ, अर्धे पाऊण वाटी साबुदाणा, थोडेसे शेंगदाणे, चवीपुरतं मीठ आणि त्यासाठी लागणारं तेल आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवात करूयात. इथं पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण त्यात काय करू, वरीचे तांदूळ असं हलकं हलकं भाजून घेऊयात. थोडंसं भाजून घ्यायचं, त्याच्यामुळं काय होतं, मिक्सरवर बारीक व्हायला मदत होते. याच्या आपण भाकरीही करतो. याचा आता आपल्याला हे पीठ वरीचे तांदळाचं पीठ आहे ना, अवेलेबल आहे आता आपल्याकडे, म्हणजे असतं नाही का, रेडीमेड मिळतं. आता हे छानपैकी असं मस्तपैकी भाजलेले. आधीच पॅन मी गरम करून ठेवलेला, छानपैकी वास येईपर्यंत भाजायचं. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपण साबुदाणा भाजून घेऊया, तो पण म्हणजे तोही चांगला भाजला जातो. सगळीकडे असं पसरून भाजायचं, जेणेकरून जी फ्लेम आहे ना ती सगळी त्याला पटकन भाजला जातो आपला. आता हे नवरात्रीच्या दिवसात भरपूर पदार्थ आपण खाल्ले जातात. आता आपण मी तुम्हाला दुसऱ्या पण रेसिपी शेअर करेल. आता हे पण भाजत आलेले, थोडंसं भाजायचं, पाच दोन मिनिटाच्या ह्याच्यात दोन मिनिटच फक्त भाजून घ्यायचं याला. आणि हे दोन्ही पण काय करूया आपण थंड करून घेऊया. आता थोडेसे शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया थोडंसं. पॅन भा गरम असल्यामुळे पटकन भाजले जातात.
आता शेंगदाणे भाजलेत आपण, आता तेही गॅस बंद करते आणि छानपैकी भाजलेत. आता आता आपण हे गॅस बंद करते, हे शेंगदाणे काढून घेते. आता हे वऱ्याचे तांदूळ आणि साबुदाणा भाजलेला आणि शेंगदाणे आणि मिरच्या हे आपण आता मिक्सरवरून फिरून काढूयात. आता हे बॅटर तयार झालेलं आपलं. आता धिरडे घातलेले मी. आता ह्याला आपण कढीने तेल सोडू, छानपैकी भाजून देऊया. आता ह्याला आता आपण पलटून घेऊया. छानसं झालेलं रेडी झालेलं आहे. ह्यात आपण बटाटा किसून घातला तरी चालेल, पण मी घातलेला नाही ह्याच्यात. आणि असा वेगळा म्हणजे खायला बरं पडतं आपलं. कसा कुसकुशीत छान झालेला आहे. थोडंसं तेल टाकून परत आपण भाजून घेऊयात. दोन्ही साईडनं छानपैकी भाजू खरपूस. आणि त्याची मी चटणी केलेली आहे. खोबरं, थोडंसं शेंगदाणा घातलेले, मिरची आणि मीठ एवढं घालून मी मिक्सरवर फिरून घेतलेले आहे. चटणीवर खायला छान लागते. ओलं खोबरं शक्यतो ओलं खोबऱ्यांचाच वापर करावा. आता आपण दोन्ही बाजून इकडचं पण भाजत आलेली बाजू मस्तपैकी दोन्ही साईडनं भाजून घेऊ.
पूर्णपणे सगळ्या बाजू से सेकली पाहिजे त्याची पूर्ण. नक्की सांगा कशी झाली आपली उपवासाचे धिरडे. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.